हरिओम हो, मगल नाव शिवानंद सौर हा पहिले हंगा नाईन्टी सेवन दोन बापूले की यात्रशिल् यात्र सर आणि हंगा आम्ही माहीम एंड वी एस टू गो टू दादर उपासना केंद्र आणि नाईंटी सेवन दोन बापू म्हले प्रवचन आयकताची आम्ही मस्त इथला अनुभव घेतल्या ती आणि आम्ही आयुष्यात बदलची आर लाईफ हॅज टर्न टू गोल्डन आणि गॉट लॉट्स ऑफ अनुभव मस्त अनुभव आमक आयले आणि हे अनुभव जे आयले तर प्रत्येक भक्ताल आयुष्यांतू अशी अनेक अनुभव येऊनच्या येऊची शक्यता असतात आणि येऊनच्या जातात आणि त्या खातिरची एक आय वॉन्ट टू शेअर विथ यू वन ऑफ दी एक्सपिरियन्सीस अनुभव तो अमगल आयुष्यात तू वीच वॉज व्हेरी वेरी इम्पॉर्टंट फॉर अस बिकॉज इट इज समथिंग रिलेटेड टू माय सन मग सांसो वी हेड गॉन फॉर अ मॅरेज इन बेंगलोर आणि बेंगलोर आम्ही वस गेले त्यांना वी हॅड गॉन फॉर अ फॅमिली मॅरेज आणि त्या त्यावेळेला मग ही had a little bit of infection and he had a little bit of cough and cold and, and we thought it was in Bangalore a lot of people have the allergy to a grass which is called as cockroach grass so I'm little infections so we took it a little we went to the doctor the doctor helped get chileg chi. आणि त्याच्यानंतर डॉक्टराला वचन आपण डॉक्टर म्हणालो की चिकेची चेस्ट आण कंजेशन असेल ही हॅज अ लॉट ऑफ कंजेशन इन इज चेस्ट आणि चिकेची ब्लड टेस्ट केल्याने बेटर आशिवा त्या ब्लड टेस्ट करून आपण इट वॉज अ रियल शॉक टू अस बिकॉज हिज प्लेटलेट काउंट हॅड गॉन डाऊन टू जस्ट सेवन्टीन थाउजंड आणि नॉर्मल मनुष्याल प्लेटलेट काउंट इज समर बिटवीन वन ख ट्वेंटी फाईव थाऊसंड टू वन ख फिफ्टी थाउजंड इज द नॉर्मल रेंज आणि असल्या वेळांनी कल ब्लिडिंग कल इन्फेक्शन कल इंटरनल हॅमरेज झाले ज्या इट वूड हॅव बीन फेटल त्या पळून भीतरी डॉक्टर्सांनी सांगले की आम्ही वी हॅव टू इमिजिएटली शिफ्ट यू टू द हॉस्पिटल अँड वेन बी वेन टू द हॉस्पिटल द डॉक्टर्स सेट दॅट हीस केस इज क्रिटिकल वी हॅव टू शिफ्टिंग टू टू दी आय सी आयसीयू असं जायुष्यात आमदार लेखर वी हॅव वी बिलीव इन ओनली वन डॉक्टर सो आम्ही बापूंक तक्षणाची वैभव सिंह फोन केला मी बॉम्बे वैभव सिंह सांगले असे दर इज अ क्रिटिकल कंडिशन अँड वी वॉन्टेड टू सी बापूज गायडन्स अँड सुचीदाच गायडन्स सो तो म्हणालो की भौरसिंह एक तासा भीत मेचे असतात सो हा तांगलं कालता आणि जेकल असतं ते तुक आय विल लेट यू नो हा म्हणलं ओके फेर नो सो तशीच आम्ही आयसीयूत ॲडमिट केले विदाऊट वेटिंग फॉर एनिथिंग एल्स आणि मागी हा एक तासानंतर वैभवसिंह फोन करैभवसिंह म्हणाला की डू वन थिंग दादा हेज टोलड डेट आफ्टर एव्हरी ब्लड टेस्ट यू हॅव टू कीप अस अपडेटेड अबाऊट दी प्रोग्रेस आणि प्रत्येक तासानंतर प्रत्येक ब्लड टेस्टानंतर जो कोल रिपोर्ट येता तो आमक कळया आम ती आणि ताचे नंतर आम्ही तुम्ही मुख्य मार्गदर्शन कसलं असतं ते आम्ही सांगता की त्या प्रकारे दादान म्हणलेलं ब्रह्मवाक्य म्हणून बी इमिजिएटली नेक्स्ट रिपोर्ट येऊच्या भितर आम्ही अपडेट केल्या तिथलं वरखं थाय येणार इतकं थांबल हेल्प केले ही अस की समीर से धोंड बेंगलोर उपासना के केंद्राचा प्रमुख सेवक हा तुम्ही कॉन्टॅक्ट करत नाही आनी बापूंगल उदी आणि फोटो ताबडतोब तुम्हाला पवयशी करता करतात आमगर घर आशिल्लेच आम्ही फोटो आशिलेचे बट ज्या अर्थी बापूंना फोटो आणि उद्या पेटल्यामुळे देर मस्ट बी समथिंग फॅन्टिक फॉर अस सो so, तक्षणाचे आम्ही समीर से धोंडा कॉन्टॅक्ट केले आणि तू सांगता बदची बापून इतले थाय उपासना केंद्राची माध्यमात मा, इतले थाय घोमट हेल्प दिल्या सगळ्यांक की आयुष्यात खै मनुष्यात खै त्रास झाला अडथळा आल्या कले वाट झाली उपासना केंद्राचे इतले थाय घोमट हे आमक आधार असा जेणेकरून इतली थांय खच गेल्या जगांत खै आम त्रास झाले हे उपासना केंद्राची जे आम्ही आधार असा इज समथींग एव्हरीबडी हॅज टू एक्सपिरियन्स आणि तसं जाऊन तक्षण सांजे थं आमक उपासनेनंतर थं उपासनाशि त्या दिवसातून उपासनेनंतर आमक उदी आणि बापुंगर फोटो आयो तरी उदी आणि बापुंगर फोटो मग चॅडल मात्याला दौरले आणि उदी लायलं आम्ही आणि तुम सांगता ताज्या नंतर ज्या प्रोग्रेस जातवच गेले मग आम्ही आम्ही सांगेल प्रकार प्रत्येक ब्लड टेस्टानंतर आम्ही रिपोर्ट वैभव वैभशींक आणि सुचीदा सांगत शिली आणि सुदाने मागिरी अशी हळूहळू हळूहळू त्या ब्लड प्लेटलेट्स वाढत गेले आणि त्यामध्ये तू मगल चल्यानेची प्लेटलेट्स डोनेट केले करण मगल होल् होर तानेची प्लेटलेट्स डोनेट केले आणि त्या डोनेट करून आम्ही ताका त्या प्लेटलेट्स बॉडी इन तू घाल ना ही प्लेटलेट काउंट स्टार्टेड इनक्रिजिंग आणि दादा मार्गदर्शनाप्रमाणे प्रमाणे थाउजंड आली प्लेटलेट काउंट पावना आपण फोन करू सांगितलं फोन तरी दाद म्हणालो की आता हाच्या नंतर वी ऑनेस्टली स्पीकिंग आमका थंचे मेडिकल हेल्प वॉज नॉट वी वर नॉट टू सॅटिस्फाईड एक म्हणजे लँग्वेजचे प्रॉब्लेम जाता आणि कल डॉक्टर्स करता दे वर नॉट ट्रान्सपरंट आम्ही वी वॉन्टेड टू टेक अ सेकंड ओपिनियन सो दादान म्हणाले की तुम तुम्ही सर तर म्हणले दादा आमगे पून अंत असून मशी नितीन आम्ही पून वच गेल्या वी विल बी रिअली हॅपी सो दादान तक्षणच नेम गेला पून अंत आणि कोण असं झालं असेल उपासनेची जी सगळे जान असती ती सो त्या सांगा आपण दाद म्हणाल नो प्रॉब्लेम uh, पून वचा थंचे प्रमुख सेवक हा दादान ऑलरेडी सांगून दौलेले हो प्रविण सिंह वाघ आणि इतलं थाय हेल्प केलं आपण मिलिन सिंह ब्रम्हि जो निगडीच प्रमुख सेवक आशिल आस सॉरी त्याने इतलं थांय गंग हेल्प केलं की द मिनीट वी लँडेड ॲट दी एअरपोर्ट व्हेकल्स वर ऑलरेडी रेडी आमकां हॉस्पिटलांत तूं ट्रिटमेंट दिला आनी विदीन नो टायम बदची माय चायल्ड हू एट वन टायम वी थॉट दॅट ही वॉज इन सच अ ग्रेव मेडिकल कंडीशन की आमकां बदल कळनाशि हा थांब कशी कसली कोरका म्हणून बट अक्षरशः बापून सांगेल प्रकार की एक विश्वास असावा पडता करता करता हरता गुरु ऐसा या देवानेची अंगल आम्ही दौरलेली विश्वासार्ह अक्षरशः इत थाय बॉमट धरले की हा सांग तुमकां आणि ही आमगल कडकडी विनंती की ह्या देवांत आमगल आयुष्यात ज्या घडल्या त्या तुम्हाला प्रत्येक आयुष्यात घडू जाता त्यामुळे ती देवांच्या विश्वास दोराती वापुंचन विश्वास दोराती आणि अशीच अंगल आयुष्यात हो तशी अनुभव झाल्या ती तशीच आयुष्यात आयुष्यातही डेफिनेटली जातल्या सो हरिओम